Ekata-Akshaybhasha kathaspardha 2025 यातील उल्लेखनीय कथा परतीचा प्रवास. लेखिका वासंती मुदकण्णा. आज परत आयेशा रडत घरी आली. नवीन शाळेत जायला लागल्यापासून रोज काही ना काहीतरी घडायचं आणि 13 वर्षाची आयेशा हिरमुसली होऊन घरी यायची. सुधा म्हणाली, रडू नको आयेशा, गार पाण्यानं तोंड धू आणि मग मला काय झालं ते सांग. पण मुसमुसतच आयेशानं आईलाच प्रतिप्रश्न केला, आई, बाबा मुसलमान आहेत म्हणजे मी पण अर्धी मुसलमान आहे का? 6 महिन्यापूर्वी समीरनं सुधाला जेव्हा विचारलं होतं की तुला परत भारतात राहायला आवडेल का, तेव्हा ती किती हरखून गेली होती. तिचे आई वडील पुण्यात होते, तर समीरची अम्मी मुंबईत होती. काही दशकांपूर्वी सुधा आणि समीर उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत आले होते. कॉलेजात दोघं प्रेमात पडले. धर्म वेगळा होता म्हणून घरच्यांनी विरोध केला, पण त्या विरोधाला न जुमानता दोघे विवाहबद्ध झाले आणि न्यूयॉर्कमध्ये संसार मांडून राहू लागले. पुढे आयेशाचा जन्म झाला. समीरला बढती मिळणार होती, पण त्यासाठी त्याला मुंबईत राहायला लागणार होते. वृद्धापकाळी अम्मी आपल्या छत्राखाली सुरक्षित राहील म्हणून समीर सुखावला होता, तर पुण्यात असलेल्या आईबाबांना सारखं भेटता येईल म्हणून सुधा पण खुश झाली होती. मुंबई पुणे ये जा करणं आता काही अवघड नव्हतं. भारतात राहायला तयार नव्हती तर ती आयेशा. न्यूयॉर्कमधली आपली शाळा, मित्रमैत्रिणी आणि आपला आवडता खेळ पोहणं सोडून फक्त काही सुट्ट्या घालवलेल्या शहरात जाऊन राहायला ती अजिबात तयार नव्हती. तिला कसं बसं तयार करून सुधा आणि समीर किती उत्साहानं मुंबईत आले होते, पण पुढे काय मांडून ठेवलं होतं याची कल्पना त्यांना नव्हती. समीरची नोकरी लगेच सुरू झाली, पण बस्तान बसेपर्यंत सुधानं घरीच राहायचं ठरवलं. सुरुवातीपासूनच आयेशाला शाळेत जमवून घ्यायला त्रास होऊ लागला. पहिल्याच दिवशी घरी येताच बॅग टाकून आयेशा आपल्या खोलीत दार बंद करून बसली आणि संध्याकाळी तिचे बाबा येईपर्यंत बाहेर आले नाही.
तिच्या अमेरिकन उच्चारांमुळे सगळ्यांनी तिची टर उडवली होती. पण डॅड, न्यूयॉर्कमध्ये माझ्या शाळेत किती प्रकारचे उच्चार ऐकू यायचे, but nobody said anything about it, Ayesha रागारागाने म्हणाली. समीरने तिला समजावायचा प्रयत्न केला. Well, there's more diversity in New York. They are used to different accents. Here too they will get used to it. Give them some time. मराठीच्या वर्गात एकदा आयेशा पोळी म्हणण्याऐवजी पोली म्हणाली आणि वर्गात हास्यकल्लोळ माजला. घरी येऊन बिचारी ळ नीट म्हणण्याचा सराव करू लागली, पण तिची जीभ काही ळचे वळण घेईना. पाणी तिच्या तोंडातून नेहमी बाहेर पडताना पाणी व्हायचं आणि वर्गातल्या मुली तिला तुला पाणी पाहिजे का पोली असले प्रश्न विचारून भंडावून सोडायच्या. वर्गात आयेशा शिक्षकांना खूप प्रश्न विचारायची. ते त्यांच्या शिस्तीत बसायचं नाही. अमेरिकेतील तिच्या शाळेत शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधले संबंध मैत्री आणि परस्परांना दाखवण्यात येणाऱ्या आदरभावावर उभारले असल्यामुळे जास्त आनंददायी होते. पण मुंबईत ते शिस्तीवर आधारलेले होते. मुंबईत ते जरा कुठे स्थिरथावर होत होते तेवढ्यात 22 एप्रिल 2025चा दिवस उजाडला आणि पेहलगाममध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाला. अतिरेकी मुसलमान होते आणि त्यांनी शोधून शोधून हिंदू पुरुषांना ठार मारल्यामुळे देशात इस्लाम विरोधी भावनांचा उद्रेक झाला. त्यांच्या कॉलनीचा व्हॉट्सअप ग्रुप आधीच इस्लाम विरोधी होता. परदेशी अतिरेकी मुसलमानात आणि भारतीय नागरिक असलेल्या मुसलमानात काही फरक असावा अशी शंका सुद्धा या ग्रुपमधल्या लोकांना शिवली नव्हती. पेहलगाम नंतर या ग्रुपमध्ये विध्वंसक फॉरवर्ड्सना ऊतच आला. कॉलनीत समीर सोडला तर एकही मुसलमान नव्हता हे लवकरच सुधा आणि समीरच्या लक्षात आले. कॉलनीच्या गेटबाहेर एक बिर्याणीचं दुकान होतं. ते स्वादिष्ट बिर्याणीसाठी प्रसिद्ध होतं. व्हॉट्सॲप ग्रुपवर मेसेज आला की हे दुकान अहमदचं म्हणजे एका मुसलमानाचं आहे आणि सगळ्यांनी त्याच्यावर बहिष्कार टाकलावा. सुधानं या गोष्टीला विरोध केला. म्हणाली, हे दुकान इथे 50 वर्षापासून आहे. अहमद एक कायद्याचे पालन करणारा भारतीय नागरिक आहे. केवळ तो मुसलमान आहे म्हणून त्याच्यावर बहिष्कार घालणं बरोबर नाही. हे लिहून सुधानं लोकांचा रोष आपल्यावर ओढवून घेतला.
अहमद राहिला बाजूलाच. जेव्हा चर्चेचा रोख समीरच्या धर्माकडे वळला तेव्हा सुधा आणि समीर समजून चुकले की ही चर्चा सामान्य लोकांची नाहीये, तर पाकिस्तानवरच्या रागानं बेभान झालेल्या लोकांची आहे. मग ते असल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिकले. सुधा आणि समीरच्या जीवनात धर्म या संकल्पनेला फारसे महत्व नव्हते. अमेरिकेत जसे काही हिंदू लोकही ख्रिसमस आपल्या मुलांना भेटी देऊन साजरा करतात, तसेच सुधा आणि समीर ख्रिसमस, दिवाळी आणि ईद साजरा करायचे. आता आयेशाचा मी अर्धी मुसलमान आहे का या प्रश्नाला उत्तर देण्याऐवजी सुधानं आयेशालाच प्रतिप्रश्न केला, आपण धर्माबद्दल बोललो आहोत नाही का? मग आज हा प्रश्न का? आयेशा म्हणाली, मॉम, आज आम्हाला इतिहासात औरंगजेबावर धडा होता. तो अतिशय क्रूर होता आणि त्यानं आपल्या हिंदू प्रजेचा खूप छळ केला आणि शिवाजी महाराजांनी त्याला कसं हरवलं हे आम्ही शिकलो. मग मधल्या सुट्टीत ज्योती सगळ्यांना सांगत सुटली की आयेशा अर्धी मुसलमान आहे, कारण तिचे बाबा मुसलमान आहेत आणि तिची आई हिंदू आहे. आणि तिने सगळ्यांना माझ्याशी बोलायची बंदी केली. Now no one is talking to me. Sudha म्हणाली, अगं मग तू सांगायचं नाहीस का की मोठी झाल्यावर कुठल्या धर्मात जायचं ते तू स्वतः ठरवणार आहेस म्हणून? Or you may decide to be an atheist. Ayesha म्हणाली, of course I did. पण ज्योती म्हणाली की असं कधी असतं का? आई वडिलांचा धर्म तोच त्यांच्या मुलांचा धर्म, आणि माझी आई हिंदू आहे आणि बाबा मुसलमान, म्हणून मी अर्धी मुसलमान आहे. सुधा हसत म्हणाली, मग असलीस तर असलीस, त्यात काय फरक पडतो? आयेशा चवताळून म्हणाली, पडतो ना, मुसलमान म्हणून मी क्रूर आहे असंही म्हणाली ज्योती, आणि आता सगळे मला क्रुएल आयेशा असं म्हणू लागले आहेत. देविका म्हणाली की आपण तिघांनी भारतात राहण्यापेक्षा पाकिस्तानात जाऊन राहायला पाहिजे. मी उद्या शाळेत जाणार नाही. सुधा आणि समीर दुसऱ्या दिवशी शाळेत गेले आणि मुख्याध्यापिका बाईंशी बोलले. सुधा म्हणाली, आयेशाला शाळेत खूप त्रास दिला जातो आहे. दुसऱ्या देशातून आल्यामुळे तिची जडणघडण जरा वेगळी आहे. तिला जुळवून घ्यायला लागेल हे आम्हाला आणि तिलाही माहीत आहे. तिनं बऱ्याच गोष्टी जमवून घेतल्या आहेत, पण आता जे तिच्या तथाकथित धर्मावरून चाललं आहे ते तिच्या सहनशीलतेच्या पलीकडचे आहे.
बाईंच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्या म्हणाल्या, विद्यार्थ्यांमध्ये भांडणं तर होणारच. स्वतःची भांडणं स्वतः सोडवायला मुलांनी शिकलं पाहिजे. तुमची मुलगी काय लहान नाहीये आणि मी प्रत्येक छोट्या मोठ्या भांडणात पडू शकत नाही. समीरनं विनंती केली, मग मला परवानगी द्या. मी आयेशाच्या वर्गात जाऊन माझ्या मुसलमान कुटुंबाबद्दल माहिती देईन आणि मी त्यांच्या इतकाच भारतीय आहे हे त्यांना पटविण्याचा प्रयत्न करेन. बाई म्हणाल्या, मी अशा कुणा पालकांना शाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी त्यांच्या कुटुंबाबद्दल बोलायला परवानगी देऊ शकत नाही. सुधा अगदी काकुळतीला येऊन म्हणाली, अहो मग मला धर्माच्या संकल्पनेबद्दल बोलू द्या, नाहीतर तुम्ही बोला. पण बाई काहीच करायला तयार नव्हत्या. त्यांना या फंदातच पडायचं नव्हतं. समीर म्हणाला, मग आम्ही ह्यातून कसा मार्ग काढावा असं आपल्याला वाटतं? बाई म्हणाला, तुम्ही ज्योती आणि देविकाच्या आई वडिलांशी बोलू शकता. समीरने त्यांचे फोन नंबर मागितले तर बाई म्हणाल्या, गोपनीयतेच्या नियमामुळे मी त्यांचे नंबर तुम्हाला देऊ शकत नाही, तशी मला परवानगी नाही. आणि खोलीतून निघून गेले. सुधा आणि समीर एकमेकांकडे पाहत राहिले. मुख्याध्यापिकेचं वागणं त्यांना विचित्र वाटलं, पण सत्तेपुढे काही चालत नाही असा विचार करून समीर फोन नंबर मिळविण्याच्या मागे लागला. बऱ्याच खटपटी केल्यानंतर एकदाचे त्यांचे नंबर समीरच्या हाती लागले. काहीतरी मार्ग निघेलच या आशेने सुधाने ज्योती आणि देविकाच्या आयांना फोनवरून एका टेक्स्टमधून आपली ओळख करून दिली आणि भेटण्याविषयी विचारणा केली. 2 दिवस गेले, पण दोघींकडून काही उत्तर आले नाही. आयेशाने शाळेत जाणं बंद केलं होतं आणि खाणं पिणं, म्हणून सुधाचा जीव खालीवर होत होता. तिने त्यांना फोन केला, पण दोघींपैकी एकीनेही फोन घेतला नाही. शेवटी समीरनं त्या मुलीच्या वडिलांना फोन केला आणि दुसऱ्या दिवशी त्यांना भेटण्याचं ठरवलं. समीर आयेशाला म्हणाला, Look, we will meet the parents and resolve the issue. Don't worry my child. 4 दिवस कोणाशीही न बोलल्यामुळे आणि न जेवल्यामुळे आयेशा खंगल्यासारखी दिसत होती. तिच्याकडे पाहून समीरच्या डोळ्यात पाणी आलं. आयेशा काही न बोलता आपल्या खोलीत निघून गेली.
दुसऱ्या दिवशी सकाळी सुधा आणि समीर ठरलेल्या स्टारबक्समध्ये गेले. ज्योतीचे आणि देविकाचे वडील आधीच तिथे पोहोचले होते. ओळखी झाल्यावर सुधाने सुरुवात केली. आम्ही अमेरिकेत 20 वर्ष होतो. आयेशाचा जन्म तिथेच झाला. समीरला मुंबईत परत येण्याची संधी मिळाली म्हणून आमचा हर्ष गगनात मावेना. आमचे आई वडील आता थकले आहेत. त्यांच्या प्रकृतीकडे लक्ष देता येईल आणि आयेशाला भारतीय संस्कृतीची ओळख होईल म्हणून आम्ही इथे आलो. तिने समीरकडे पाहिले. समीरने एक दीर्घ श्वास सोडला आणि म्हणाला, आयेशाला जरा तडजोड करावी लागेल हे आम्हाला आणि तिलाही माहीत होतं. पण मी जन्माने मुसलमान असल्याने तिला इतका त्रास होईल असं आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आयेशाने खाणं पिणं सोडलं आणि बोलणंही सोडलं आहे. इथं आल्यापासून तिचं वजन 10 पाऊंडांनी घटलं आहे. ज्योती आणि देविका देशभक्तीच्या भावनेने सध्या भारलेल्या आहेत हे मी समजू शकतो. पण आपल्या वर्गमैत्रिणीला देशभक्तीच्या नावाखाली काहीबाही बोलायचंय? आयेशाला अर्धी मुसलमान म्हणून हिणवलं जात आहे. तिला क्रुएल आयेशा म्हणून तिची टर उडवली जात आहे आणि हे करण्यात देविका आणि ज्योतीचा पुढाकार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपल्या मुलींशी बोला आणि आयेशाला मदत करा. समीर आणि सुधाची अवस्था पाहून ज्योतीचे वडील म्हणाले, माफ करा, आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नव्हती. ज्योतीचं हे वागणं अगदी चुकीचं आहे. मी आजच तिच्याशी बोलतो. देविकाच्या वडिलांनी पण अशाच भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, मी पण माझ्या मुलीशी बोलतो. ती अजून लहान आहे, पण असल्या वागण्याला आत्ताच रोखलं पाहिजे. तुम्ही काळजी करू नका आणि उद्यापासूनच आयेशाला शाळेत जायला प्रवृत्त करा. सुधाचा जीव भांड्यात पडला. समीरलाही बरं वाटलं. एक मोठं ओझं छातीवरून बाजूला काढल्यासारखं झालं. त्यानं सुधाला गाडीतून घरी सोडलं आणि गाडी ऑफिसकडे वळवली. गाडी अर्धा मैल सुद्धा गेली नसेल तेवढ्यात त्याचा फोन वाजला. सेलफोनवरून सुधाचं नाव आलं. फारसा विचार न करता त्यानं फोन घेतला आणि सुधाची समीर अशी किंकाळी ऐकताच त्याने पुढे मागे न पाहता गाडी वळवली आणि सुसाट वेगानं घरी पोहोचला. लिफ्टसाठी न थांबता पायऱ्यांवरून पळत तो 5 मजले चढून गेला. दार उघडच होतं. आयेशा गादीत पडली होती. आयेशानं झोपेच्या गोळ्या घेतल्या होत्या. रिकामी बाटली जमिनीवर घरंगळत जाऊन कोपऱ्यात पडली होती. शेजाऱ्यांनी ॲम्ब्युलन्स बोलावली होती. सुधा शून्यात बघत उभी होती. समीरला काय करावं ते समजेना. तेवढ्यात ॲम्ब्युलन्स आली आणि ती आयेशाला घेऊन गेली. तिला नेत असताना तिचा श्वास चालू आहे हे पाहून त्याला दिलासा मिळाला.
पुढच्याच महिन्यात समीर आणि सुधा आयेशा सह न्यूयॉर्कला परत गेले.